श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आर्थिक संकट असो वा ग्रहदोष तुम्हाला त्रास होतोय का? तर त्यावरील 4 उपाय आपण आज जाणून घेऊयात. तर जीवनात येणाऱ्या अनेक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी भक्त हनुमानजींकडे जातात. हनुमानजींना मध अर्पण केल्याने तुम्ही तुमच्या समस्येवर लवकर उपाय मिळवू शकता. प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त हनुमानजींची त्यांचे सनातन धर्म म्हणून महत्त्व आहे. हनुमानजींना कलियुगातील देवता म्हटले जाते आणि त्यांना चिरंजीवी, मारुती, विद्यागुरू, पवनपुत्र इत्यादी नावाने ओळखले जाते. असे मानले जाते की जर तुम्हाला प्रभू रामांना प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही हनुमानजींना पटवून द्या, कारण हनुमानजी लवकर प्रसन्न होतात, त्यांना आपल्या भक्तांच्या मनोकामना रामजींपर्यंत पोहोचवतात आणि त्याचवेळी आपल्या भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात. मंगळवारी हा हनुमानजींसाठी खास असून या दिवशी मंदिरामध्ये भाविकांची गर्दी असते. या दिवशी भक्त हनुमानजींना अनेक वस्तू अर्पण करतात. कोणी गुळ तर कोणी हरभरा तर कोणी लाडू तर कोणी मिठाई. याशिवाय अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या हनुमानजींना अर्पण केल्यास तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. त्यापैकी एक म्हणजे मध. जाणून घ्या मध अर्पण केल्याचे फायदे. ग्रहदोषांपासून मुक्ती मिळेल. मधाचा उपयोग अनेक धार्मिक विधींमध्ये केला जातो आणि त्याला देवताचे अमृत मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला ग्रहदोषांचा त्रास होत असेल आणि त्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर कोणत्याही सकाळी पिंपळाच्या झाडाला मध अर्पण करा, त्यामुळे ग्रहदोष दूर होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी प्रगती होईल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अपयशाला सामोरं जावे लागत असेल तर लाखो प्रयत्न करूनही यश मिळत नाही. अशा स्थितीत मंगळवार हनुमानजींना मध अर्पण करा. त्यानंतर हनुमानजींचा पाठ करावा. हा उपाय तुमची प्रगती होण्यासाठी उपयुक्त असेल. आरोग्य सुधारेल. जर तुमची प्रकृती ठीक नसेल आणि तुम्ही रोज आजारी पडत असाल तर तुम्ही सूर्यदेवाला मध अर्पण करावा. त्यामुळे व्यक्तीचे आरोग्य सुधारते असे म्हटले जाते. याशिवाय व्यक्तीचा आधार वाढतो आणि समस्येपासून मुक्ती मिळते. पैशासंबंधित समस्या दूर होतील. मधामुळे पैशासंबंधित समस्यांपासून आराम मिळू शकतो. यासाठी शुक्रवार लक्ष्मीच्या मूर्तीसमोर दिवा लावा आणि नंतर त्यात थोडा मध टाका. त्यामुळे देव लक्ष्मीच्या मंत्राचा उच्चार करताना मधाचे सेवन करा. यामुळे पैशाची समस्या दूर होतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.